नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दहावी बोर्डाचा निकाल जाहीर, यंदा 94.10% विद्यार्थी उत्तीर्ण, पुन्हा मुलींचीच बाजी. राज्य मंत्रिमंडळाचे महत्त्वाचे निर्णय, कृत्रिम वाळू एम सँड धोरणास मंजुरी, प्रतिब्रास 200 रुपये सवलत. आम्ही शरद पवार साहेबांसोबतच, आता कुठलाही गट अजित पवारांकडे जाण्याची शक्यता नाही, एकनाथ खडसे स्पष्टच बोलले. मुंबईत शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का, तेजस्वी घोसाळकर यांनी दिला पक्षाचा राजीनामा. आणि अवकाळीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना कधीच वाऱ्यावर सोडणार नाही, सरकार यांच्या पाठीशी उभा, एकनाथ शिंदे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. नेकनूर पोलिसांकडून नागरिकांचे गहाळ झालेले वेगवेगळ्या कंपन्यांचे 1,92,000 रुपये किमतीचे एकूण 10 मोबाईल हे तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने शोधून काढत मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत. नागरिकांकडून पोलीस ठाण्यात मोबाईल हरवण्याच्या तक्रारी वारंवार येत असल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत गोसावी यांनी सायबर डेस्कचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे आणि पोलीस अंमलदार दादासाहेब उबाळे व पोलीस अंमलदार विशाल क्षीरसागर यांना तांत्रिक विश्लेषण करून मोबाईल शोधण्याचे आदेश दिले होते. त्यावरून त्यांनी सदर मोबाईलचा शोध घेऊन एकूण 10 मोबाईल हे तक्रारदार मूळ मालकांना परत केले आहेत. त्यामुळे मूळ मालकांनी पोलिसांचे आभार मानत तसेच पोलिसांची जनमानसात चांगली प्रतिमा निर्माण झाली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम अंबाजोगाई, उपविभागीय पोलीस अधिकारी केज कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे नेकनूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत गोसावी, पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे, पोलीस अंमलदार विशाल क्षीरसागर, दादासाहेब उबाळे तसेच टेक्निकल ॲनालिसिस सेल बीड येथील अंमलदार विकी सुरवसे यांनी केले आहे. लग्नानंतर देवदर्शन करून आल्यावर माहेरी आलेल्या नव्या नवरीने लग्नातील दागिन्यांसह प्रियकरासोबत पलायन केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. केज तालुक्यातील एका गावातील एका मुलीचा दिनांक 9 मे रोजी विवाह सोहळा अगदी थाटामाटात पार पडला होता. लग्न समारंभ उरकल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिनांक 10 मे 2025 रोजी नववधू आणि वराने जोडीने देवदर्शन घेतले. तिसऱ्या दिवशी दिनांक 11 मे रोजी नववधू ही माहेरी आली. माहेरी आलेल्या नव्या नवरीने रात्री शौचास जाण्याच्या बहाण्याने आपल्या भावजईचा फोन घेतला आणि शेजारच्या गावात राहणाऱ्या प्रियकराला फोन केला. त्यानंतर घरी येऊन झोपली. लग्नाच्या धावपळीने थकलेले सगळे नातेवाईक गाढ झोपलेले असताना हीच संधी साधत नव्या नवरीने घरातून धूम ठोकली. नातेवाईकांकडून तिचा शोध घेण्यात आला, मात्र ती सापडलीच नाही. अखेर वधू पित्याने या प्रकरणी पोलिसात तक्रार नोंदवली. नववधूने केलेल्या अनपेक्षित पलायनामुळे दोन्ही कुटुंबातील सदस्य व नातेवाईकांमध्ये नैराश्याची भावना निर्माण झाली आहे.
बीड तालुक्यातील खडकीघाट येथील एका तरुणाने कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना काल दिनांक 12 मे रोजी सकाळी घडली. बीड तालुक्यातील खडकीघाट येथील राजेश श्रीराम ढास वय 25 वर्ष हा तरुण जेसीबीचा व्यवसाय करत होता, परंतु मागील काही दिवसांपासून आर्थिक अडचणीत असल्यामुळे कर्जबाजारीपणाला कंटाळून त्याने सोमवार दिनांक 12 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास खडकी घाट येथील आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. राजेश हा सर्वांमध्ये मिळून मिसळून राहणारा, दुसऱ्याच्या मदतीला धावणारा तरुण अचानक आपल्यातून निघून गेल्याने गावावर शोककळा पसरली आहे. त्याच्या पश्चात आई, भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. आणि आता बातमी बडतर्फ_पीएसआय रणजीत कासले याची. आपल्याला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर मिळाल्याचा दावा करणाऱ्या आणि अट्रॉसिटी गुन्ह्याच्या आरोपाखाली न्यायालयीन कोठडीत असणारा बीड पोलीस दलातील बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासले याला बीड येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने आज मंगळवार दिनांक 13/5/2025 रोजी जामीन मंजूर केला आहे. रणजीत कासले याने राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांच्यासह अंजली दमानिया यांच्यावर देखील अनेक गंभीर आरोप केले होते. त्यानंतर कासले याने एका व्हिडिओमध्ये जातीवाचक शब्द वापरल्यामुळे त्याच्यावर बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला असून याच गुन्ह्यात तो न्यायालयीन कोठडीत होता. परंतु आज बीड येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने रणजीत कासले याला जामीन मंजूर केला असून व कासले हा उद्या जेलच्या बाहेर येईल अशी माहिती कासले याच्या वकिलांनी आज दिली. आता बातमी आणखी एका आत्महत्येची. पोटाला दगड बांधून विहिरीत उडी घेत तरुणाने आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना केज तालुक्यातील युसुफ वडगाव शिवारात घडली. आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव भवन अश्रुबा नरके, वय 28 वर्षे, राहणार भालगाव असे आहे. त्याने दिनांक 11 मे रोजी युसुफ वडगाव शिवारातील फुलचंद इंगळे यांच्या शेतातील विहिरीत स्वतःच्या पोटाला दगड बांधून विहिरीमध्ये उडी मारत आत्महत्या केली. घटनेची माहिती युसुफ वडगाव पोलिसांना देण्यात आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी हजर होत पंचनामा केला. या प्रकरणी विश्वनाथ परसराम नरके यांनी दिलेल्या माहितीवरून युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जगाला जर शांतता हवी असेल तर बुद्धाचे तत्व स्वीकारावे लागतील. युद्धाने कटुता वाढते तर बुद्धाने प्रेम वाढते या विचारांचा जागर करत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती पाटोदा शहरात काल अत्यंत शांततेत भक्तिभावाने आणि सामाजिक सलोख्याने दिनांक 12/5/2025 रोजी साजरी करण्यात आली. या निमित्ताने भीमनगर येथील बुद्ध विहारात सकाळी पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर विहारात भगवान बुद्धांच्या प्रतिमेची विधिवत पूजा पार पडली. यानंतर बुद्ध मूर्तीची शांततेत भव्य अशी मिरवणूक पाटोदा शहरातून काढण्यात आली.
मिरवणुकीत विविध वयोगटातील बौद्ध अनुयायी, महिला, तरुण, बालगोपाळ यांनी सहभाग घेतला. डोक्यावर पंचशील ध्वज, हातात घोषवाक्यांचे फलक आणि ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक पाटोदा शहरातून मार्गस्थ झाली. जय भीमच्या घोषणांनी शहराचे वातावरण भारावून गेले होते. पाटोदा शहरातील नागरिकांनी मिरवणुकीचे ठिकठिकाणी उत्स्फूर्त असे स्वागत केले. या शिस्तबद्ध व शांततेत पार पडलेल्या मिरवणुकीमुळे बौद्ध अनुयायांचे संघटन व संस्कृतीप्रेम आणि सामाजिक बांधिलकी अधोरेखित झाली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे विभागीय मंडळ संभाजीनगर यांच्याद्वारे शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2025चा निकाल आज दिनांक 13 मे 2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने जाहीर झाला असून बीड येथील भगवान विद्यालयाचा 99.68% एवढा निकाल लागला आहे. यामध्ये विशेष प्रावीण्यासह 227 विद्यार्थी, प्रथम श्रेणीत 62, द्वितीय श्रेणीत 32 तर 95%पेक्षा अधिक गुण घेणारे 30 व 90%पेक्षा अधिक गुण घेणारे 71 विद्यार्थी आहेत. शाळेचे एकूण 321 विद्यार्थी परीक्षेला बसले होते, त्यापैकी 320 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तर यामध्ये कुमारी तोगे अनुष्का हिने 100%, चिरंजीव मुळे अपूर्व याने 99.20%, कुमारी राऊत धनश्री व चिरंजीव शिंदे आदित्य या दोघांनी 99.20% एवढे गुण मिळवून नेत्रदीपक यश मिळवले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्था कार्यकारी अध्यक्ष गोगो मिसाळ सर, संस्था अध्यक्ष झेडेन सानप सर, उपाध्यक्ष प्रकाशराव सुस्कर सर, सचिव डॉक्टर अनिल कुमार सानप सर, कोषाध्यक्षा डॉक्टर सौ वृषालीताई सानप मॅडम, ज्येष्ठ संचालक अण्णासाहेब जायभाये, संचालक सत्यसेन मिसाळ सर, मुख्याध्यापक अंकुशराव आघाव, उपमुख्याध्यापक श्री श्यामराव गर्जे सर, पर्यवेक्षक विजय ढोकर सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.